नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक 22 ऑगस्ट, वार शुक्रवार. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात सोलापूर बाजार येथील लाल व पांढऱ्या कांद्याची बाजाराची स्थिती. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंड पर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आज लाल कांद्याचे एकूण 170 गाडीची आवक सोलापूर बाजारमध्ये झालेली आहे. तर आता बाजार भाव पहा. डॉलर मालाचे 19 ते 20 रुपये, मुक्कल मालाचे 16 ते 18 रुपये, मीडियम मालाचे 14 ते 16 रुपये, गोल्टा गोल्टीचे 9 ते 13 रुपये आणि सुपर मालाचे 21 ते 22 रुपये. आज लाल कांद्याचे आवक सोलापूर बाजारमध्ये भरपूर झाल्यामुळे 150 ते 200 रुपयाचे तूट बाजार भावामध्ये दिसत आहे. आता पांढऱ्या कांद्याबद्दल जाणून घ्या. आज सोलापूर बाजारमध्ये पांढऱ्या कांद्याची आवक एकूण 5 गाडीची झाले आहे. आता भाव बघा. मुकल मालाचे 22 ते 24 रुपये, मीडियम मालाचे 18 ते 22 रुपये, गोल्टा गोल्टी मालाचे 10 ते 15 रुपये आणि आज बाजार भावामध्ये चक्क 400 रुपयाची वाढ तुम्ही पाहू शकता. आणि हे सर्व शेतकरी जे पांढरा कांदा करते त्यांच्यासाठी लय मोठी खुशखबरी आहे. कमेंटमध्ये सांगा अजून तुमच्याकडं माल लाल व पांढरा किती शिल्लक आहे आणि शिल्लक नसला तर विकलेले मालाचे भाव काय गेले तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटचे उत्तर देत असतो. शेतकरी मित्रांनो, लाल व पांढरा कांद्याच्या विक्रीसाठी मला तुम्ही संपर्क करू शकता. आम्ही तुमच्या मालाचे चांगले लिलाव काढून तुम्हाला तुमच्या मालाचे रोखपट्टी देऊ आणि आपल्या दुकानला तुम्ही अवश्य भेट द्या. असाच आपले व्हिडिओ पाहत रहा. सोलापूर बाजारातील अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला MASHALKAR ONIONला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. सर्व शेतकऱ्यांना माझा राम राम.